हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचा माझ्या युट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये खेचण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, आयुष्यामध्ये बरकत होण्यासाठी, श्रीमंत होण्यासाठी, जे काही आपल्या घरामध्ये सोनं, नाणं, पैसा, धनधान्य आहे तर त्यामध्ये वृद्धी होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा असा उपाय शेअर करणार आहे. तर एक वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे, तर ती वस्तू तुम्हाला साखरेच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. ही वस्तू जर आपण साखरेच्या डब्यामध्ये ठेवली तर तुमच्या घरामध्ये धन हे खेचत येईल, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव आकर्षित होत राहील. आता पहा, प्रत्येकालाच असं वाटत असतं की आयुष्यामध्ये आपल्या श्रीमंत बनावं आणि आपल्याकडे धन, धान्य, वैभव, पैसा, गाडी, बंगला सर्व काही असावं, सर्व सुख माझ्या घरामध्ये असावी आणि माझ्या घराची भरभरून प्रगती व्हावी. आणि यासाठी आपण भरपूर कष्ट, मेहनत आणि प्रयत्न सगळं काही करत असतो. पण प्रत्येक वेळेला नशीब आपल्याला साथ देतं असं नाही आणि त्यामुळे आपल्या इच्छित मनोकामना ज्या आहेत तर त्या सुद्धा बऱ्याच वेळेला पूर्ण होत नाहीत. आपल्या घरामध्ये लक्ष्मी कधी आकर्षित होत नाही, पैसा आपल्याकडे खेचला जात नाही. तर यासाठी तुम्हाला मी हा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कष्टाला, मेहनतीला आणि प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती सुद्धा संपूर्णपणे संपत जाईल. जिथे तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या कामामध्ये अपयश येत आहे, वारंवार अडथळे येत आहेत, यशाची प्राप्ती होत नाहीये, तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे जे काही अडथळे आहेत तर ते संपूर्ण अडथळे दूर होतील आणि यशाची प्राप्ती होईल. प्रत्येक गोष्टीमध्ये तुमची भरभरून प्रगती होईल आणि श्रीमंतीचे योग सुद्धा जुळून येतील. आयुष्यामध्ये भरपूर पैसा तुम्ही मिळवू शकाल आणि त्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय संपूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण निष्ठेने तुम्हाला करायचा आहे. 21 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 21 दिवसांच्या आत तुमच्याकडे पैसा यायला सुरुवात होईल. तर मनापासून तुम्ही हा उपाय केला आणि श्रद्धेने पूर्ण जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला 2-3 दिवसाच्या आतच याचे रिझल्ट जे आहेत तर ते दिसायला सुरुवात होईल. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे आणि केव्हा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
आता बघा, हा उपाय आपल्याला केव्हा करायचा आहे? तर बघा, तुम्ही मंगळवार, गुरुवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेच्या दिवसापासून करायचा आहे. मंगळवार, गुरुवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा हे चारही वार माता लक्ष्मीला समर्पित असतात आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे वार अतिशय महत्वाचे मानले जातात. त्यामुळे तुम्हाला या चारपैकी कोणत्याही वारी हा उपाय करायचा आहे. आता उपाय कुठे करायचा आहे? आपलं जे देवघर आहे तर देवघराच्या समोर तुम्ही हा उपाय करू शकता किंवा घरातील पूर्व किंवा ईशान्य कोपऱ्याच्या दिशेला सुद्धा तुम्ही बसून हा उपाय करू शकता. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक छोटीशी काचेची बरणी विकत आणायची आहे. जर तुमच्या घरामध्ये काचेची बरणी असेल तर तिला तुम्ही धुवून स्वच्छ पुसून घेतलं तरीही चालेल, जर नसेल तर तुम्हाला आणायची आहे. आता काचेचीच बरणी किंवा चिनी मातेची बरणी या दोनपैकी तुम्हाला आणायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 2-3 वाट्या साखर जी आहे तर ती तुम्हाला त्या बरणीमध्ये घालायची आहे. जर तुम्ही इतर दिशांना बसून जर हा उपाय करणार असाल, म्हणजे पूर्व किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये बसून जर तुम्ही हा उपाय करत असाल तर तुम्हाला आणखीन एक दिवा घ्यावा लागेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरामध्ये बसणार असाल तर वेगळा दिवा घेण्याची गरज नाही, पण ईशान्य किंवा पूर्व कोपऱ्याला तुम्ही बसून जर हा उपाय करणार असाल तर तुम्हाला वेगळा दिवा हा घ्यावा लागेल. हा दिवा तुम्हाला सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला या दिव्याला आसन द्यायला सुद्धा अजिबात विसरायचं नाहीये. साखर तुम्हाला बरणीमध्ये घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा पेपर घ्यायचा आहे. कोणत्याही स्टेशनरीच्या शॉपमध्ये तुम्हाला हा लाल रंगाचा कागद मिळून जाईल, तर त्या कागदाचा तुम्हाला चौकोनी शेपमध्ये तुम्हाला कट करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर या पेपरवरती तुम्हाला दोन वस्तू ठेवायच्या आहेत. आता या वस्तू कोणत्या आहेत तर पहा, एक चांदीची वस्तू जी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. आता चांदीच्या वस्तू या प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच, तर ती तुम्हाला ठेवायची आहे. म्हणजे मग तुम्ही तुमची अंगठी ठेवली तरीही चालेल, कानातलं ठेवलं तरीही चालेल, तर अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या 5 वेलची आहेत तर त्या सुद्धा ठेवायच्या आहेत. बरेच जण त्याला वेलदोडे म्हणतात, कोणी इलायची म्हणतं, तर छान व्यवस्थित पाहून तुम्हाला वेलची जी आहे तर या पेपरवरती ठेवायच्या आहेत आणि या लाल रंगाच्या कागदाची तुम्हाला एक पुडी बांधायची आहे. चांदीचीच वस्तू किंवा चांदीचा तुकडा तुम्हाला ठेवायचा आहे, इतर चालणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला याची पुडी बांधायची आहे आणि ही पुडी तुम्हाला तुमच्या साखरेच्या या बरणीमध्ये दाबून ठेवायची आहे, म्हणजे अर्थातच पुरायची आहे. तुम्हाला या साखरेवरती थोडंसं हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला मी 2 सेवा सांगणार आहे तर त्या करायच्या आहेत. गायत्री मंत्राचा तुम्हाला एक माळी जप करायचा आहे. 108 वेळेला गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर व्यंकटेश स्तोत्राचा सुद्धा तुम्हाला एक वेळेला पठण करायचं आहे. तर या 2 सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक छोटीशी मातीची पणती तुम्हाला घ्यायची आहे किंवा जे कापूर जाळण्याचं जे भांड असतं ते घेतलं तरीही चालेल.
त्यामध्ये तुम्हाला 4-5 कापराच्या भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून घाला, अतिशय उत्तम राहील. नसेल तर इतर कापूर घेतला तरीही चालेल. हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. 7 अखंड लवंगा तुम्हाला या कापरावरती टाकायच्या आहेत आणि या लवंगा पेटायला लागल्या म्हणजे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला एक वेळेला पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते मार्गशीर्ष महिन्याच्या आपल्या गुरुवाराच्या पोथीमध्ये असतं, तिथे पाहून म्हटलं तरीही चालेल किंवा गुगलवरती सर्च करा, तिथे पाहून म्हटलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं एक वेळेला पठण करायचं आहे. या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवसापासून तुम्ही आता जर समजा शुक्रवारपासून सुरुवात केली असेल तर शनिवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेमध्ये तुम्हाला बरणीच्या समोर बसायचं आहे. हळद कुंकू परत तुम्हाला बरणीला अर्पण करायचं आहे आणि दिवा ओवाळायचा आहे, धूप अगरबत्ती ओवाळायची आहे, गायत्री मंत्र एक माळ, व्यंकटेश स्तोत्र एक माळ म्हणायचा आहे. यानंतर 7 लवंगा कापरासोबत जाळायच्या आहेत आणि महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला एक वेळेला पठण करायचं आहे. तर या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला मनोभावे नमस्कार करून तुमच्या मनामध्ये जी काही मनोकामना आहे तर ती तुम्हाला पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि सलग म्हणजे तुम्हाला 21 दिवस हा उपाय करायचा आहे. कंटिन्युअस 21 दिवस हा उपाय पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, त्या बरणीमधली तुम्हाला जी साखर आहे तर ती तुम्हाला झाडाखाली घालून घ्यायची आहे. तिथे जे मुंग्या असतील तर ते खाऊन घेतील. आणि चांदीची वस्तू जी आहे तर ती आपण याच्यासोबत ठेवलेली होती. चांदीची वस्तू तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि जे 5 वेलदोडे आहेत तर ते आपल्याला काय करायचं आहे, 5 वेलदोड्यांपैकी 21 दिवस जे वेलदोडे आहेत तर ते पूर्णपणे अभिमंत्रित आपल्याकडनं झालेले आहेत, त्यामुळे ते आपल्या घराच्या आतील 4 बाजूने तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. आणि त्यातला दुसरा जो म्हणजे पाचवा जो वेलदोडा आहे तर तो तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या घराच्या 4 कोपऱ्यांमध्ये या 4 वेलची ठेवायच्या आहेत आणि एक तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्यामुळे अखंड स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत असते. 21 दिवसांच्या आत तुमच्या घराकडे माता लक्ष्मी खेचत येईल, आकर्षित होईल. आणि तर पहा, वेलदोडा हे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, भगवान श्री हरिविष्णूंना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी मानली जाते. त्यामुळे तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांची अखंड कृपादृष्टी सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे आपल्याला हिरव्या वेलचींसोबत चांदीची वस्तू ठेवायची आहे. चांदीची वस्तू म्हणजे काय तर माता लक्ष्मीचं स्वरूप आणि वेलची म्हणजे सुद्धा भगवान श्री हरिविष्णूंचं स्वरूप, अशा पद्धतीने म्हणून आपण त्या दोन्ही गोष्टी एकत्रित करून ठेवून 21 दिवस तुम्ही अभिमंत्रित ज्या वेळेला तुम्ही हे करत असता किंवा 21 दिवस तुम्ही ज्या काही सेवा यावरती करत आहात त्यामुळे त्या सगळ्या सेवा ज्या आहेत तर त्या सिद्ध होतील आणि त्यामुळे भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या संकट अडचणी या संपूर्णपणे दूर होतील आणि आपल्या सगळ्या इच्छित मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील.
लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग आपल्याला खुले होतील आणि साखरेचा जो संबंध आहे तर तो थेट संबंध शुक्र ग्रहाशी निगडीत आहे. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी साखरेचा उपाय हा अत्यंत प्रभावशाली असा मानला जातो. जेव्हा आपला शुक्र ग्रह जो आहे तो तो आपल्या कुंडलीमधले मजबूत असतो किंवा स्ट्रॉंग असतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही सर्व अडचणी आहेत तर ते संपूर्ण दूर होत असतात. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असते, साखरेचा संबंध हा शुक्र ग्रहाशी निगडीत असतो. साखरेचे जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा आपल्या घरामध्ये शुक्र ग्रह हा मजबूत होत असतो आणि जेव्हा शुक्र ग्रह मजबूत होतो तेव्हा भौतिक सुखांची आपल्याला प्राप्ती होत असते. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होऊन लक्ष्मी प्राप्ती तुमच्या घरामध्ये अखंड होत राहील आणि पैसा तुमच्या घरामध्ये आलेला टिकून राहील. तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा, सोपा पण अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. ज्या घरामध्ये दारिद्र्य गरिबी संपत नाही तर त्यांनी हा उपाय नक्की करून बघा, त्यामुळे तुम्हाला याचे सुंदर असे लाभ मिळतील. काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.